नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफी, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी अशी एक रेसिपी घेऊन आले आहे, ते एकदम सोपी आणि सिंपल आहे. ती म्हणजे भाजीत भाजी मेथीची आणि यूट्यूब फॅमिली माझ्या प्रीतीची. होय, आज मी मेथीची भाजी साधी सोपी बनवणार आहे. तर चला आपण बघूया मेथीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. तर चला, मी आज साधी सिंपल अशी मेथीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक जुडी मेथी स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. कोवळी लुसलुसीत अशी मला बाजारात मेथी भेटली होती, त्याची मी आज छान अशी भाजी बनवणार आहे. धुवून याला आपण साईडला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथं कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे थोडंसं, एक चमचाभर. आता तेल तापले की आपण त्यामध्ये थोडेसे जिऱ्याची फोडणी करून घेऊया. जिरे घालूया. जिरे तडतडले की आपल्याला इथे मस्त असा ठेचून घेतलेला आहे मी फ्रेश लसूण, 10 ते 12 पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या घालून घेऊया. भाजीला लसणाची फोडणी दिली की भाजी खूप छान होते. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. लसणाचा कलर चेंज झाला की आपण हिरवी मिरची घालून घेणार आहे. मी इथे बारीक मिरची कट करून घेतलेली आहे, ती घालूया आपण आणि बारीक चिरलेला कांदा घालूया. सर्व छान मिक्स करून तेलावर परतून घेऊया. फोडणीत मी थोडीशी चिमूटभर हिंग घालणार आहे, ह्याने पण टेस्ट खूप छान येते. आणि मिक्स करून घेऊया. थोडासा कांदा ट्रान्सपरंट झाला भाजून की आपण भाजी घालूया. कांदा भाजून झालाय, आता आपण भाजी घालून घेऊया. मी इथे भाजी कट नाही करणार आहे, चिरून नाही घेणार आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता. सुरुवातीला भाजी आपल्याला खूप जास्त दिसते, पण जसं जसं ती वाफेवर शिजते तशी कमी होत जाते. त्यात पाण्याचा अंश असतो, त्यामुळे ती कमी होते. तुम्ही कशा कशा प्रकारे भाजी बनवता तेही मला कमेंट करून सांगा आणि मी बनवल्याप्रमाणेही भाजी बनवून बघा. खूप छान सिंपल साधी आहे, मुलांना डब्यालाही देऊ शकता अशी आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती त्याच्या सोबत खूप छान लागते. आणि सोबत जर वरण भात असेल तर वा वा, क्या कहना.
थंडीत खूप छान मेथी येत आहे आता, कवळी अशी फ्रेश फ्रेश मेथी. वेगवेगळ्या प्रकारे आपण ती बनवून खाऊ शकतो मेथी. बघू शकता थोड्या वेळापूर्वी कढईभर दिसणारी भाजी किती झाली आहे. आता आपण मीठ घालून घेऊया, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. भाजी आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून वाफेवर 2 ते 3 मिनिट याला छान शिजवून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत, आपण बघूया. भाजीला पाणी सुटलेले आहे आणि भाजी शिजलेली आहे थोडी. अजून एक 2 ते 3 मिनिटं आपण भाजीला शिजवून घेणार आहोत, मग आपली भाजी रेडी आहे. आता यामध्ये मी थोडंसं दाण्याचं कूट घालणार आहे, खूप छान लागतो. मी इथे 3 चमचे दाण्याचं कूट घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त कूट करू शकता. मी असं जाडसर असं खमंग असं दाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते मी इथं घालून घेणार आहे. आणि आपण एकदा मिक्स करून घेऊया भाजीसोबत आणि 2 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. भाजी आपली रेडी आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, भाजी आपली रेडी आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत छान लागते भाजी. पहा, मस्त अशी गरमागरम आपली मेथीची भाजी रेडी आहे. किती छान आणि टेस्टी झाली होय ना. एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी होते. आणि माझा चॅनल Anisa ka zaikaa याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.